मोदींचं मुंबईत भव्य शक्ती प्रदर्शन, महायुतीच्या उमेदवारांसाठी मोदी मैदानात. पंतप्रधान मोदींच्या नाशिक आणि कल्याणमध्ये सभा, श्रीकांत शिंदे, भारती पवार आणि हेमंत गोडसेंसाठी मोदी मैदानात. ज्या दिवशी हिंदू मुस्लिम अशी भाषा बोलू लागेन त्या दिवशी राजकारण सोडेन, न्यूज 18 नेटवर्कला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान मोदींचं मोठं विधान. डबे कमी पडतायत पण इंजिन सरकत नाही, यांचं इंजिन वाफेचं नाही तर थापांचं. वसईतील सभेत उद्धव ठाकरेंचा पुन्हा सत्ताधाऱ्यांवर निशाणा. रामभाऊ वाजे आणि भास्कर भगरेंच्या प्रचारार्थ uddhav thackeray शरद पवारांची नाशिकमध्ये सभा, मोदींच्या सभेला ठाकरे पवार देणार उत्तर. यंदा 6 दिवस आधीच मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता, 19 मे रोजी मान्सून अंदमानमध्ये, हवामान खात्याचा अंदाज. आणि साताऱ्यातल्या मर्ढे गावात बगाड यात्रेचा उत्साह, यात्रेला भाविकांची मोठी गर्दी.